मी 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 किती किती केलं आजपर्यंत सगळ्यांचं, किती विचार केला. आई आई तरी असं म्हटलं की छाया बोलते. मी आजपर्यंत कधी बोलली काय? कधीच नाही बोलली मी. मी सर्वांचा मान सन्मान केला. त्या लहान असून किती बोलतात, पण मी मोठी असून फक्त सहन केलं. जो सहन करते ना त्याला फक्त सहनच करायला लागते शेवटपर्यंत. त्याला बोलायचा अधिकारच नाही आहे काय? मी ऐकत होती तोपर्यंत, मी अजूनही ऐकते ना, असं काही नाही ना, पण तोपर्यंत सर्वांना गोड होती मी. आता थोडंसं काय बोलली तर लगे मी वाईट झाली, मी बदमाश झाली, मी बेकार झाली. म्हणजे मी माझी बाजू मांडली म्हणजे मी बेकार काय? मलाही मत आहे ना, मलाही भावना आहेत ना. थोडंसं काही नाही बोलायला पाहिजे का मी? मी एवढं करून काय उपयोग झाला माझा? माझ्याबद्दल असं वाईट साईट मनात ठेवतात. मी आजपर्यंत विचार केला, माझा विचार कोणाला नाही, कोणी नाही केला. कोणाला पर्वा नाही आहे माझी, कोणी नाही आहे माझं. मी एकटी आहे, मी बी गरिबाची पोरगी आहे, म्हणून मला असं म्हणतात, मला हलकट पाहतात. आई ग आई.
अरे छाया, ए ए छाया, छाया झोपली वाटते. जाऊ दे, झोपू दे. थकून गेली अशी, झोपली. पण यावेळेस कधीच झोपत नाही. छाया, छाया, इतकी झोप लागली? नाही तर रात्री झोपत नाही, झोप लागत नाही म्हणते. झोपच लागत नाही. एवढी कशी काय झोप लागली? गोळ्या गिळ्या घेतल्या काय? ओव्हरडोस घेतला काय? छाया, उठ बरं. छाया, छाया. अरे, हे तर काहीच बोलून नाही राहिली. काय झालं? आई, ए आई, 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 इकडे ये बरं आई.
काय झालं रे? काय झालं?
आई, हे उठून नाही राहिली छाया. काय झालं इथे?
काय माहित बाबा, मला काय माहित काय झालं. तर चांगली तर होती मंगाशी. मला नाही माहित काय झालं. झोपली अशीन.
आई, पण ते हलून नाही राहिली ना.
अरे झोपली अशीन, झोपू दे, झोप लागली अशीन तिले.
आई, नाही नाही, पाय ना तू हात लावून पाय तिच्या अंगाले.
छाया, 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 छाया. हो रे बापा, हे तर हलून नाही राहिली. काय झालं बापा इले?
काय झालं? काय काय घरात काही भांडण गिंडण झालं काय?
अरे बाबा, भांडण गिंडण काय होईल घरात? भांडण गिंडण नाही झालं काही, काहीच नाही. सकाळून चांगली होती, चांगली बोलली, जेवली, सगळं झालं. अचानक कसं काय झालं इले? हे दवाखान्यात घे बापा इले, घे. गाडी गाडी बोलाव, चाल बरं. काय झालं बापा? मॅडम चांगली तर होती बापा मैसून, अचानक काय झालं तिले?
होते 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 प्रेग्नेन्सीमध्ये थोडा मूड स्विंग होतो, म्हणजे कसं थोडंसं हार्मोन्सचा प्रॉब्लेम होते, त्यामुळे होते. थोडंसं विचार वगैरे केला तिने तर काही थोडंसं टेन्शन वगैरे घेतलं तिने तर काही तिच्या मनाला असं पटत नाही, असं काही तिला कोणी बोललं असेल टोचून किंवा काहीतरी तिचं थोडंसं टेन्शन वगैरे घेतलं, त्यामुळे ती अतिविचार केल्यामुळे थोडंसं तिचं म्हणजे बीपी लो झालं. पण बरं झालं तुम्ही लवकर आणलं, कारण अशा कंडिशनमध्ये बीपीचा प्रॉब्लेम पाहिजेच नाही. हं? तर एवढं काही नाही आहे आता. इंजेक्शन वगैरे दिलं नाही, सलाईन पण दिली, थोडा ताप पण आहे तिला. तिला फक्त कसं म्हणजे आता अशा लेडीजला खूप गरज असते, म्हणजे अशा लेडीजचं मन खूप हळवं होते, तर त्यांना नुसतं खाण्यापिण्याकडेच लक्ष द्यावं लागत नाही, तर त्यांच्या त्यांच्या म्हणजे वागण्यावर लक्ष द्यावं लागते. त्यांचं मूड खराब नाही झालं पाहिजे, त्यांना असं आनंदी वातावरण पाहिजे आजूबाजूला. तुमच्या घरात काही भांडण वगैरे झालं होतं का? तर त्याचं टेन्शन घेतलं तिनं?
नाही बापा मॅडम, भांडण तर नाही झालं काही. आम्ही तिला कामही सांगत नाही लय मोठे. हो, पण कसं काय मला समजूनच नाही राहिलं.
नाही नाही, आमच्याकडे आनंदी वातावरण आहे सगळं. आम्ही खूप लक्ष देतो मॅडम तिच्याकडे.
अच्छा, होते मग काय एवढं नाही टेन्शन घेऊ नका. चांगली होऊन जाईल ते, काही टेन्शन नका घेऊ. आठवा महिना सुरू आहे तिला, काही हे नाही, थोडी काळजी घ्या. टेन्शनसारखं काही नाही आहे आता. टेन्शनच्या बाहेर आहे सगळं. बेबी पण छान आहे, बेबीची आई पण छान आहे, सर्व छान आहे, तर टेन्शन घेऊ नका.
आई, तू जाय मग घरी, मी थांबतो मग छायाजवळ.
नाही रे, एक बाई पाहिजे संग. मॅडम, सुट्टी कधी होती?
उद्याला उद्याला डिस्चार्ज होऊन जाईल तिला उद्याला. आज तर तिला सलाईन वगैरे इंजेक्शन वगैरे द्यायचे आहेत, मेडिसिन वगैरे आहे, तर उद्या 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 सकाळी डिस्चार्ज होऊन जाईल.
बरं बरं मॅडम, हो, तुमच्या मनानंच. तुम्हाला समजते जास्त, आम्हाला काय समजते बापा. फक्त माझ्या काही झालं नाही पाहिजे अन दुसरं काही नाही.
काही होत काही नाही तिला, काही तसं काही नाही होत.
आई, जाईल मग तू, मी थांबतो ना आता. काय तसं काही आवश्यकता पडत नाही, नर्स आहेत ना इथं. जाय तू घरी जाय.
अरे नाही, अशाच ना नर्स असल्या तर, पण घरच्या बाईची सर येते काय? मला घरी जाऊन बी काय काम आहे? बशाचंच काम आहे ना. मी थांबतो.
बरं बरं, ठीक आहे, बस मग तू इथं, मी थोडं बाहेरून आलोच. फोन बिन करायचे आहेत मला एक दोन. बस मग. बरं, मी घरी जाऊन डबा आणू का तुझ्यासाठी? तुला भूक लागली असेल ना आता रात्रीचं?
मग डबा आता म्हटलं हे जशी काही बोलली गेली तर मग धकते बापा जेवण. हे काही बोलून नाही राहिली.
आई, ती आता सध्या झोपलेली आहे. तिला ते इंजेक्शन गोळ्या दिलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे झोपलेली आहे ती. ते तशी सुद्धा आली होती, ती बोलली होती ती. तर काही नाही, तू मी डबा आणतो, तू तू जेवण करून घेजो. थोडंसं तिला आणतो काही खायला.
मॅडम, तिला जेवायला सगळं चालते ना?
हो, तिला सर्व चालते. वरण भात भाजी पोळी सर्व द्या तिला जेवायला. पोटभर जेवू घाला तिला. सर्व ज्यूस वगैरे फ्रूट सगळं सगळं द्या. दूध वगैरे सगळं सगळं चालते. ती काही आजारी थोडी ना आहे. सगळं आणा तिला खायला, तिला जे आवडेल ते आणा.
बरं आई, मग मी जाऊन येतो, बस तुझ्याजवळ.
काय झालं अशीन बापा इले? काय तर टेन्शन घेतलं अशीन. डॉक्टरीन म्हणते टेन्शन घेतलं. बापा, मी एवढे फुलासारख्या सुना वागवतो मी. असं कोणी काहीच तर बोललं नाही. आता यायचीच किसमिस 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 चालू राहते तिघीची. हिनं असं केलं, तिनं तसं केलं, तिनं तसं केलं. मी भली मधात फसतो. त्याचं टेन्शन घेतलं बाई हिनं. कवा छाया, छाया, उठ बाई, काही खाऊन घे ना. काही खातं काय? अन तो इटू गेला आता घरी, काही आणतो म्हणे खायले. काय झालं होतं बाई तुले? अचानक कशी काय तू बेहोश झाली होती? कोण बाई, काय झालं होतं तुले?
आई, काही नाही झालं मला. मग मी कधी बेहोश झाली मलाही माहीत नाही. एवढं दवाखान्यात कशाला आणावं लागते मग? उठवायचं असतं.
नाही हो बापा, तू काय उठत उठली काय? तुले किती आवाज लावले व छाया, हलवलं तुले, उठलीच नाही. मग आमची आमची धद्द करत जाय बाई. मग दवाखान्यात आणला आम्ही तुले. उठ ना बाई. नाही, उठून नको बसू, सलाईन चालू आहे. आता बरं वाटतं ना बाई तुले?
हो आई, बरं वाटते, चांगलं वाटून राहिलं, मस्त वाटून राहिलं. काहीच नाही झालं आई मला. आता आपण घरी चाललं जाऊ.
आई, मॅडम नाही म्हणा, सकाळून देतो म्हणे सुट्टी. आता सलाईन द्यायला लागते तुले. तुझं बीपी कमी झालं होतं ना.
आई असंच आहे मग, इथं आलं ना लवकर सुट्टी देत नाहीत.
आई व बापा, आपल्या मनानं करतं काय, डॉक्टरांच्या मनामनानं घ्यायला लागते ना. चल बाई, उठू दादाला डबा बनवून द्यायला लागते चहा प्यायसाठी. एकदम कसं काय बेहोश झाल्या काय माहीत, पण त्या काय टेन्शन घेतलं त्यांना. उठू दादा म्हणे काय झालं म्हणे घरी टेन्शन घेतलं म्हणे तिनं. काहीच तर कोणी बोललं नाही बाई त्याले. कशाचं टेन्शन घेतलं काय माहीत. बहुतेक त्यांना माहेरचंच टेन्शन घेतलं असेल, नाही तिचं घेतलं असेल तेजीचं. तेजीला चरकी झाली ना आता, चरक चरक करत राहते.
काय झालं? काय झालं छायाताईला? दवाखान्यात नेलं, काय झालं? खूपच घाई गडबडीत नेलं होतं म्हणे. काय झालं? तुम्ही झोपली होती, मला उठवलंही नाही.
टेन्शन घेतलं त्यांना, टेन्शन तुझं.
माझं टेन्शन कसं घेतलं? मी काय त्यांना काय बोकरलं काय? आई बोलत राहता, तोंडावरच बोलता.
बुकरा काय लागते चरकी चरक चरक करत आहे दिवसभर. टेन्शन घेतलं त्यांना तुझं. तू अशी वागते घरात उद्धटसारखी.
तुम्ही कधी तुम्ही माझ्यासोबत चांगलं बोलत जाते, नाही माझ्यासोबत बोलणं सोडून द्या. तुमचं बोलणं अजिबात आवडत नाही मला.
बापा बापा बापा, तसं तुझं बोलणं मला खूपच आवडते. कोकडच आहेस तू, तुझा गोड आवाज मला ऐकायला आवडते. चालली मोठी, चला स्वयंपाक करावं लागते, छातीला टिफिन बनवून द्या लागते. कुठे दादा आले म्हटलं घरी.
आला का टिफिन? अच्छा चला, तेच म्हटलं अजून ऑर्डर कशी नाही आली म्हटलं मला.
ऑर्डर म्हणजे गर्व नाही, घरी कामं करावंच लागतात. ऑर्डर कशी नाही आली, चला.
खाता पिता बरी चक्कर येतात हिला छायाला, खाता पिता बरी चक्कर येतात. तरी तर सोय चालू आहे. बापा बापा बापा, किती सोय सुरू आहे तिची. अशी काही जगाच्या पाठीवरतीच बाळाला जन्म देणार आहे. इतकं तिच्या मागं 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 हिंडते माझी सासू. हे खाय ना बाई, ते खाय ना बाई, ते खाय ना बाई, हे औषध घे ना बाई, ते औषध घे ना बाई. इतकी नोकरी जमान्या भरायची, तरी पण चक्कर आली तिला. कोणी काही बोललं नाही, काही नाही. उलट मला किती कामं करून राहिले, मला किती सगळेजण बोलून राहिले, तरी मला चक्कर येत नाही, काहीच होत नाही मला. धीटच्या धीटच आहे मी तर. नाटके नाटके आहेत नुसतं. नाटके केले की झालं, सगळं आपल्या मागे पुढे फिरतात, हेच आहे ना. आणि प्रियंका की चरकी झाली म्हटला का? बापरे शी, मी काय प्रियंकासारखे शब्द वापरले चरकी न गिरकी. या प्रियंकासोबत राहू मी पण अडाणी होऊन राहिली. मला मध्ये चरकी झाली म्हणते. चरकी का शब्द कुठून आणला काय माहीत मूर्खनी बावडट. मला ऑर्डर सोडते, मला कामं सांगते, स्वतः मस्त आरामात मोबाईल बघत. आता मला कामात लावून दिलं. मला म्हणते स्वयंपाक कर म्हणते, डबा द्यावा लागते म्हणते तिचा, आणि स्वतः मस्त मोबाईल पाहून राहिली. हिला काय झालं मला स्वयंपाक करू लागायला? हा, एक काम नाही करू लागून राहिली म्हटलं मला. किती कामं करून राहिली मी सर्व घरात, पूर्ण टोटली कामं मी करून राहिली. ही काहीच करत नाही प्रियंका. आता छाया तर बिमार पडली, बिमार होतीच, आता बिमार पडली, आता अजिबातच करणार नाही. आता घरची करू पण देणार नाही तिला. आणि ही प्रियंका तर अंगच झटकते, काम सांगितलं की इकडे पडते, तिकडे पडते, तिकडे पडते. हातची उरली मीच कामं करायला. बापरे, माझी तर मी तर मोलकरणीच झाली बापा या घरची. कामं करू करू थकली मी आता. किती मोठे कणिक भिजवलेली आहे, किती मोठा स्वयंपाक करावा लागते, किती पोळ्या, बापरे, वरण भात भाजी सर्व स्वयंपाक करावा लागते. किती वेळ लागते याला. हात दुखतात माझी पोळ्या लाटू लाटू. माझे नाजूक नाजूक हात आहेत, किती मोठ्या पोळ्या कराव्या लागतात. माझे मनगटं दुखून राहिले पोळ्या करू करू. मी असं करते, मीच चालली जाते माहेरी, नाही तर माझ्या मम्मीकडे. बसा म्हणा बोंबलत, मी चालली जाते. तेव्हा किशोरजीनं म्हटलं होतं चालली जाय चालली जाय, मीच नव्हती गेली. मी चालली जाते माझे लाडू घेऊन. मम्मीला फोनच लावते, स्वयंपाक झाला की पप्पाला पाठवून दे म्हणते मला घ्यायला.